ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी येत आहे. navjot singh sidhu यांनी आपला राजीनामा दिल्याची माहिती कळते. या क्षणाची एक मोठी बातमी आपण राजकीय वर्तुळातली पाहतोय, ती म्हणजे navjot singh sidhu यांनी आपला राजीनामा दिलाय. पंजाब मंत्रिमंडळातून त्यांनी अशा पद्धतीने आपला राजीनामा दिलाय. तर सिद्धू यांनी दहा जूनला राहुल गांधी यांना पत्र लिहिलं होतं अशी देखील माहिती कळते आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज त्यांनी आपला राजीनामा दिल्याचं कळतंय. पंजाब मंत्रिमंडळातून navjot singh sidhu यांनी आपला राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे आता पक्ष नेतृत्व त्यांचा राजीनामा स्वीकारतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि यानंतर आता बातमी आहे वाशिम जिल्ह्यातून. वाशिम जिल्ह्यातील मेडशी इथली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अज्ञात चोरट्यांनी फोडल्याची घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. बँकेसोबतच शेजारील यादव इलेक्ट्रॉनिक्स हे दुकानही चोरट्यांनी फोडलंय. तर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या बँकेमधली नेमकी किती रक्कम चोरी झाली आहे याचा तपास सध्या पोलीस करतायत. आणि आता वाशिम नंतर चोरीचीच एक बातमी आहे औरंगाबादमधून. औरंगाबाद शहरात पुन्हा एकदा काल देखील एटीएम फोडलं होतं आणि तशीच घटना आज देखील होता होता या ठिकाणी राहिलेली आहे. एटीएम फोडण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा चोरट्यांनी औरंगाबाद शहरात केलाय. त्यामुळे सलग दुसऱ्या दिवशी ही घटना घडल्यामुळे औरंगाबादमध्ये कायदा सुव्यवस्थेचा एक गंभीर प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे एटीएम सुरक्षित नाही का असाच प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय. पडेगाव परिसरातली ही घटना असून आज पहाटे पावणे चार वाजता एटीएम फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. मात्र नागरिकांची चाहूल लागता चोरट्यांनी तिथून पळ काढलाय. नाहीतर आज देखील जर नागरिक सतर्क नसते तर या ठिकाणचं देखील एटीएम फोडून त्यामधली रक्कम चोरट्यांनी लंपास केली असती. त्यामुळे औरंगाबाद पोलीस प्रशासनाला एक मोठं आव्हान या ठिकाणी हे चोर देताना बघायला मिळत आहे.
मैं बोला कितनी रात को आवाज़ कैसा आ रहा बोल के मैं आके देखा तो तवेरा ऐसी करके फिर रिवर्स में लेके गाड़ी खड़े करे और एक आदमी टहल रहा था इधर, हाथ में राड था उसे, और एक आदमी आया, मैं ऊपर से गचुप देख रहा हूँ तो उन्होंने दो बाटल पानी के लेकर आया, पानी लेकर आया ऊपर, और एक आदमी अंदर गाड़ी में बैठा हुआ था और एक आदमी बाहर टहल रहा था और तीन आदमी अंदर थे शायद, एक बाहर ऊपर कर यहाँ रहे और दो अंदर यहाँ काम कर रहे थे शायद, मतलब पांच आदमी का होटल था। और उसके बाद में फिर मैं फ़ोन करा पुलिस को, पुलिस ने फ़ोन नहीं रिसीव करा पहला, फिर नासिर भाई को फ़ोन आया, नासिर भाई ने भी नहीं उठाया। फिर बाद में मैंने ये दुकानदार को फ़ोन लगाया, इकबाल भाई को, मैं बोला इकबाल भाई ऐसी बात ऐसी है ज़रा, और एटीएम के ऊपर कुछ तो भी हो रहा है, दुकान पे कुछ तो भी हो रहा, मैं ऊपर हूँ, मैं बोला अकेला हूँ और नीचे गाड़ी खड़ी हुई है और एक आदमी बाहर है, बोला बाकी के सब ऊपर है, वो आए भी पीछे।
आणि आता बातमी आहे नागपूरमधून. कुंपणानंच शेत खाल्लं तर काय अनर्थ होतो याची प्रचिती आली आहे नागपूरमध्ये. नागपूरमध्ये बँकेच्या असिस्टंट मॅनेजरनंच आंध्रा बँकेची तब्बल पस्तीस लाखांची फसवणूक केली आहे. हा घोटाळा कोट्यवधींचा देखील असण्याचा अंदाज वर्तवला जातोय. बँकेची असिस्टंट मॅनेजर अनघा भुसारीसह तिघांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे.
नागपुरात असिस्टंट मॅनेजरनंच बँकेवर दरोडा टाकलाय असं म्हणण्याची वेळ आली आहे. असिस्टंट मॅनेजर अनघा भुसारीनं ग्राहकांच्या दस्तऐवजाचा वापर करून पस्तीस लाखांचं कर्ज उचलून आंध्र बँकेची फसवणूक केली आहे. मोठ्या घोटाळ्याची मास्टरमाइंड बँकेचीच असिस्टंट मॅनेजर अनघा भुसारी असल्याचं आता स्पष्ट होऊ लागलंय. पोलिसांनी भुसारीसह अमोल कुंभारे आणि रणजित जगतापला अटक केली आहे. फसवणूक आता उघड झाली आहे, मात्र हा कट दोन वर्षांपूर्वी रचण्यात आला होता. ऑगस्ट दोन हजार सतरा मध्ये अमोल आणि मंगेश या दोघांनी अनघा भुसारीच्या मदतीनं वृत्तपत्रात कर्जाची जाहिरात दिली. ग्राहकांनी कर्जासाठी अमोल आणि मंगेश या दोघांकडे दस्तऐवज जमा केले. मात्र काही दिवसांनी कर्ज नामंजूर झाल्याचं त्या ग्राहकांना सांगण्यात आलं. त्यानंतर याच दस्तऐवजाच्या द्वारे तिघांनी बनावट ग्राहक उभे करून लाखो रुपयांची वाहनं, गृह आणि मुद्रा अशी कर्ज घेतली. दरम्यान धर्मा पांडे यांना गृहकर्ज हवं होतं, त्यांनी बँकेत अर्ज केला. त्यांचे सिबिल तपासला असता त्यांनी आंध्र बँकेतून पस्तीस लाखांचं कर्ज घेतल्याचं समोर आलं. हे सगळं ऐकून पांडे यांना धक्का बसला. त्यांनी आंध्र बँकेत चौकशी केली तेव्हा बनावट व्यक्ती उभा करून त्यांच्या नावे कर्ज काढण्यात आल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर व्यवस्थापक आनंद तुपे यांनी लकडगंज पोलिसात तक्रार दाखल केली.
सध्या पस्तीस लाखाचा गुन्हा फसवणुकीचा दाखल झालेला आहे आणि याच्यात तीन आरोपी आत्तापर्यंत निष्पन्न झालेले आहे. ह्या आरोपीला अटक केल्यानंतर बाकी पुन्हा काही आरोपी आहेत का हे पण आरोपीचा आकडा पण वाढू शकतो आणि फसवणुकीचे साक्षीदार पण वाढू शकतात.
उघड झालेला घोटाळा हा हिमनगाचं टोक असू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. अनघा भुसारी आणि तिच्या साथीदारांनी बनावट ग्राहक उभे करून मोठ्या प्रमाणात कर्ज उचलल्याची अनेक प्रकरणं आता समोर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या घोटाळ्याची व्याप्ती आणि त्यात अजून कोण सामील आहे याचा तपास होणं गरजेचं आहे. Harsh Mahajan, news eighteen Lokmat, Nagpur.
बघूयात पुढची बातमी. वर्ल्ड कपमध्ये पराभवानंतर भारतीय संघात फूट पडल्याच्या चर्चांना आता उधाण आलंय. भारतीय संघाआधीच रोहित शर्मा त्याच्या कुटुंबियांसोबत मुंबईत परतल्याचं कळतंय आणि याबाबतचा एक video देखील व्हायरल होताना दिसतोय. तर आज संपूर्ण भारतीय टीम मुंबईमध्ये परतणार आहे. क्रिकेटची पंढरी समजल्या जाणाऱ्या लॉर्ड्स मैदानावर आज दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कपचा अंतिम सामन्याचा थरार रंगणार आहे. इंग्लंड आणि न्यूझीलंड एकमेकांच्या समोर उभे ठाकतील. तर दोन्ही संघ पहिल्यांदा विश्वचषक पटकावण्यासाठी सज्ज झालेत. आता नेमकी बाजी कोण मारतो आणि पहिल्यांदा विश्वचषक कोण जिंकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे क्रीडा विश्वातून. आज इंग्लंड आणि न्यूझीलंड यांच्यात विश्वचषकाचा अंतिम थरार तर रंगणार रंगणार आहेच, मात्र त्याचसोबत टेनिस शौकीनांसाठी देखील आजचा दिवस महत्त्वाचा असणार आहे, कारण आज स्वित्झर्लंडचा रॉजर फेडरर आणि सर्बियाचा नोवाक जोकोविच यांच्यात विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेचा अंतिम सामना रंगणार आहे. त्यामुळे फेडरर विरुद्ध जोकोविच यांच्यातील हे द्वंद्व आता पुन्हा एकदा चाहत्यांना अनुभवता येणार आहे. आणि क्रीडा विश्वातील या